धुळे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचाराची आज मालेगावमधून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना तसेच दत्त मंदिर येथे अभिवादन करीत संगमेश्वर परिसरात मोटरसायकल आणि फोर व्हीलरवरून प्रचार फेरी काढण्यात आली. महाआघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उबाठा, आप पक्षाचे प्रमुख नेते यावेळी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र भोसले, प्रसाद हिरे, प्रमोद शुक्ला, रामा मिस्त्री, राजाराम जाधव आदी नेते मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हाताची पाच बोटे देत आहे आपणास न्यायाची हमी, शेतकरी न्याय, महिला न्याय, युवा न्याय आदिवासी न्याय आणि कामगार न्याय. या पाच न्यायपत्रांच्या माध्यमातून उभा राहील एक नवा भारत. काँग्रेस व इंडिया आघाडीला हवं आहे आपलं एकमत. आपलं एकमत कशासाठी? लोकशाही वाचवण्यासाठी. आपलं एकमत स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी. आपलं एकमत सर्व घटकांना समान न्याय देण्यासाठी. आपलं एकमत संविधान लोकसभा मतदारसंघात.
तुमची तयारी कुठपर्यंत झाली अजून? कारण सुरुवातच दिसत नाही.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळाल्यानंतर तातडीने सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट, अ, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, सगळे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे जेवढेही पदाधिकारी आणि नेते मंडळी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अ, म- इंडिया गठबंधनच्या मिटिंगा घेऊन सर्वत्र प्रचाराला सुरुवात आम्ही केलेली आहे. सुरुवातीला धुळ्याला मिटिंग झाली, मालेगावला मिटिंग झाली, त्याचप्रमाणे आज देखील इंडिया आघाडीची मिटिंग झालेली आहे आणि अ, बागलाण तालुक्यापासून आम्ही सुरुवात केली. अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर अ, धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि शिंदखेडा, त्याचप्रमाणे मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्यला कालपासून अ, आम्ही सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे एक अ, तीन दिवसामध्ये मालेगाव बाह्य देखील अ, हा मतदारसंघ हा निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत आणि अ, अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. या मतदारसंघामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग असं अ, साही विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. झालेली नाही.
हा सर्व मुद्दा ते जनता.
मध्ये आहे, पण तुमची जी भूमिका आहे एक उमेदवार म्हणून हे कुठे दिसत नाही. तुमची सर्वपक्ष बैठक आतापर्यंत झाली नाही, कार्यकर्ता मेळावा तुमचा झाला नाही.
आमची सर्वपक्षीय बैठक ही मालेगावला झालेली आहे.
ते ते मीटिंगमध्ये सर्व पक्ष आले नव्हते, प्रतिनिधी त्यांनी पाठवले होते, ते स्वतःनी आले, ते नेत्यांनी आले होते.
याच्यापूर्वी सर्व प्र सर्व पक्ष आलेले होते. नाही नाही नेते नेते मंडळी पण आलेले होते.
त्याच्यामध्ये समाजवादी जे अलायन्समध्ये समाजवादी आहे त्यांच्या नेत्यांनी होते, राष्ट्रवादीचे नेते आसिफ शेख नाही होते, मुफ्ती मोहम्मद इस्माईल कासमी नाही होते.
नाही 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 आसिफ शेख त्या तेव्हा तो त्या दिवशी खूप लग्नाची मोठी तिथी होती आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे आणि आसिफभाई शेखने किती मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला आणि
नाही, मालेगावच्या आम्ही ते मालेगावच्या स्थानिक
नंतर त्यांनी
त्या मेळाव्यामध्ये पण मला बोलवलेलं होतं.
नंतर त्यांनी एक मीटिंग रद्द केली, एक सभा रद्द केली, महिला महिला मेळावाचा आव्हान दिलेला होता ते पण त्यांनी रद्द केला.
असं काही नाही आहे. नाही नाही त्याला काही कारणं असतील,
आज शुक्रवारीचे दहा तारीखला त्यांची सभा होती न्याय इस्लामपुरा वार्डात, त्यांनी ते पण रद्द केली.
तसं काही नाही, काही अड अडचणी आलेल्या असतील, परंतु आसिफभाई पण आपल्याबरोबर आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सर्व आपल्याबरोबर आहे.
मालेगाव ग्रामीणमध्ये शिवसेना पक्षाचे कोणत्याही नेता आता फील्डवर उतरलेले नाही.
त्यांच्याशी तुमचा संपर्कच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
सर्व सर्व नाही सर्वजण काम करत आहेत. आज सुद्धा सर्व शिवसेनेचे सर्व म्हणजे जिल्हा अध्यक्ष असतील, त्यांचे तालुका अध्यक्ष असतील, संपर्क प्रमुख असतील, सगळे या ठिकाणी आलेले होते.
त्यांनी स्वतः एक मीटिंग पण लावलेली, त्यांनी स्वतः एक कार्यकर्त्याचा मेळावा पण घेतला नाही.
हे कामं चालू आहेत ना, कामं चालू आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
त्यांनी ते अलायन्समध्ये आहे, त्यांनी जबाबदारी ते करत नाही. हा विषय आपला काय, जे अलायन्समध्ये आहे, इंडिया अलायन्समध्ये आहे, ते आपल्या जबाबदारी पार पाडत नाही.
त्यांनी ते संपूर्णपणे जबाबदारी पार पाडत आहेत आणि इथून पुढे देखील पार पाडणार आहेत. कारण जिथे जिथे इंडिया गठबंधन महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सर्वजण एकत्रितपणे काम करत आहे. असं कधी कुठेही झालेलं नाही. आणि मला तर सगळ्यांचं पाठिंबा आहे, सगळ्यांचंच आहे.
ग्रामीण ग्रामीणचे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत ते पण आता फील्डवर नाही आहेत,
कोणत्या राष्ट्रवादीचे नेता नाही आहेत?
ते पवार साहेबची राष्ट्रवादी
नाही नाही काय असतं माहिती आहे का, कोणी मुंबईला असतं, कोणी आता आज ही आपण मीटिंग लावलेली आहे, अनेक कारणं असू शकतात, पण असं नाही की ते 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 नाशिकला होते, त्यांचं महत्त्वाचं काम होतं, त्यांचं आमचं बोलणं झालं होतं.
नाही. हा टायमाला ते त्यांची गरज आहे.
आहे, गरज आहे आणि त्यांचं आमचं रोज फोनवर बोलणं होतं आणि त्यांनी सगळ्यांना कामाला पण लावलेले, तसं काही नाही.
मालेगावमध्ये एम I am यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, पण एम I am म्हणून तुम्हाला पाठिंबा नाही दिले आणि त्यांना स्पष्ट असं म्हणणं केलं म्हणलेले की आम्ही काँग्रेसला पाठिंबा देत नाही, आम्ही फक्त शोभा दिनेश बच्छाव यांना पाठिंबा पर्सनल व्यक्तिगत देत आहे.
ते जमायते उलमाच्या वतीने जमे जमायते उलमाच्या वतीने पाठिंबा मिळालेला आहे आणि एम I am चे जे नेते मंडळी आहेत, नाही नाही त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांचं लक्ष एकच आहे की भाजपला हरवायचं आहे आणि त्याच्यासाठी सेक्युलर जे मतं आहेत त्याचं डिवायडेशन व्हायला नको आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका ही घेतलेली आहे.
नाही, M M I M doctor Khalid आहे, ते युनुस इसा अब्दुल मालिक आहे. एम I एमचे जे मध्यचे आमदार आहे मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी पक्षातर्फे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे का?
त्यांनी जमायते उलमाच्या माध्यमातून पाठिंबा दिलेला आहे, पण त्याच्यात ते आहेत ना, त्याच्यात ते आहेतच ना.
हा वेगळा आहे. ते- ते- ते धर्मामुळे
म्हणजे
नाही, हे पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या पक्ष म्हणून तुम्हाला पाठिंबा
त्यांनी पाठिंब्याचा विषय येत नाही. गंमत अशी आहे की मतदान हे होणार आहे, सेक्युलर मतांचं जे काही मतदान आहे ते होणार आहे.
नाही. मालेगावची जी जनता आहे, मालेगावची जी जन- जे मुस्लिम समुदाय आहे, हे ते भाजपा विरोध, मोदी विरोध मतदान करणारच आहे.
हो,
कोणी पाठिंबा द्या या नको द्या, त्यांची मानसिकता ठरलेली आहे पाठिंबा द्यायची.
बरोबर बरोबर.
पण ज्यांची जबाबदारी जी तुमच्या अलायन्समध्ये येत आहे ते स्वतः तुम्हाला पाठिंबा पक्षातर्फे देत आहे का?
गंमत अशी आहे की त्यांची भूमिका ही आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. सेक्युलर जे वोट्स आहेत त्याच्यात डिवायडेशन व्हायला नको. जे काही भाजपचे उमेदवार आहेत त्यांना त्यांना घरी बसवायचं.
एम I एमचे जे उमेदवार त्यांची सभा झाली आणि आज पण यांची सभा आहे एम I am पक्षाची. डॉक्टर खालिद असं म्हणाले की आम्ही काँग्रेस सेक्युलर आहे हा मानत नाही आणि आमचा पाठिंबा काँग्रेसला आहेच नाही, आम्हाला पाठिंबा फक्त शोभा बच्छावला आहे आणि काँग्रेसला ते सेक्युलर मानत नाही.
हे त्यांच्या पक्षाचे धोरणं वेगळे असतील, तो काही विषय येत नाही, परंतु त्यांची भूमिका ही आहे की महाविकास आघाडीची मी उमेदवार.